नमस्कार मित्रांनो, मी अशोक खुटले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आमच्या गावामध्ये पंचवीस सव्वीस पंचवीस सव्वीसला नांदगाव प्रीमियर लीग आहे. तर त्यासाठी आज तेरा तारीख आहे ना पुरुष? तेरा तेरा जानेवारी आहे. तर ऑप्शन आहे आमच्या मंदिरामध्ये. तर दाखवतो तुम्हाला कसे कसे कोणते प्लेअर कोण कोणत्या टीममध्ये घे घेण्यात ते ते ऑप्शन चालू होईल आता थोड्याच वेळात. तर मी आलो आहे, मी तर नाही, मी तर जा जाणार गडकिल्ले बघण्यासाठी. दोन दिवस आहे, दोन दिवसात आम्ही सहा गडकिल्ले करणार आहोत. धुळ्यामध्ये जाणार आहे प चोवीस पंचवीस सव्वीस. चोवीस तारखेला नाईटला जाणार आहे आणि सव्वीस तारखेला येणार आहे. सव्वीस तारखेला ध्वजारोहण तिकडेच करणार कुठले तरी गड गडकिल्ल्यावरती. तर चला तुम्हाला मी आता दाखवतो कसं ऑप्शन करतात ते, इकडे दाखवतो. बघा, हे प्लेअरची बोली लागण्यासाठी दोन हजार, पाच हजार, दोन हजार, पाच हजार, पाचशे, हजार, कोणता प्लेअर किती किती रुपयाला विकला जाणार ते बघूया आपण. सर्व तर नाही घेणार पण दाखवतोच. ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी त्यांनी असे फॉर्म भरून दिलेत. हे बघा, टोटल किती नाव आलेत एवढी काय आयडिया नाही, बघूया आता. आठ टीम आहेत आणि प्रत्येक टीमचे फ्लॅग. आई नंदादेवी इलेवन नांदगाव. मारायला पुढे जाऊ नको. हे बघ, बारक्या गा गाई आहे का खोंड आहे का काय माहीत. इकडे अजून प्लेयर यायचे आहेत, ज्यांनी फॉर्म भरले त्यांना इथे म्हणजे यायला लागेल. इकडे आठ टेबल मांडलेत, प्रत्येक टीमचे मेंबर इथे बस बसतील आणि प्लेयर कोणाला कोणत्या कितीपर्यंत पाहिजे ते घेतील. मित्रांनो, आता फायनली ऑप्शनला चालू होतंय. सर्व संघ मालक आपले कर्णधार आहेत त्यांना इकडे समोर बोलवत आहेत. हे बघा, इकडे सगळं रेडी झालेत ऑप्शनसाठी. बघूया आता किती टीम आहेत त्या आठ, त्यांची नाव तुम्हाला सांगतोच.
सेवन स्टार इलेव्हन नांदगाव, आपण समोरून यायचं आहे. सेवन स्टार इलेव्हन नांदगाव कर्णधार आणि संघाचे संघ मालक आपण यायचं आहे.
पोझिंग दे, पोझिंग दे.
क बारा भोर स्मृती ओमसाई वॉरियर्स नांदगाव.
Icon, icon, icon player. <laughs>
संघ मालक आणि कर्णधार सर्वांचे पुनश्च सहर्ष स्वागत.
ए
लगेचच आपण या ठिकाणी श्री गणरायाचं पूजन करून या ऑप्शनला सुरुवात करणार आहोत. महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या ठिकाणी श्री गणरायाचा आशीर्वाद घेऊन तीस जानेवारी सव्वीस जानेवारी रोजी हा महामेळा, क्रिकेटचा महामेळा या ठिकाणी नांदगावमध्ये वर्गाचा. हरिभक्तपरायण राजेश महाराज हुगार, जय श्रीराम. आपण त्या ठिकाणी
ते पुरेश इकडे.
जातात आणि लगेच ऑप्शनला सुरुवात होईल. मी सर्व ओनर्स नंतर
सो टोटल आठ टीम आहेत. ओम साई वॉटर सप्लाय, आई नंदादेवी काव्या, ओम साई वॉटर वॉरियर्स, जय श्रीराम मंथन, आई नंदादेवी इलेव्हन, हार्ले क्वीन, आर्या इलेव्हन आणि सेवन स्टार इलेव्हन असे आठ संघ आहेत.
खेळत असतात तर अतिशय शांत चित्ताने, एकदम शांततेने आपल्याला शृंखला पार पाडायची. कोणत्या प्रकारचा गडबड गोंधळ होऊ नये याची प्रत्येक संघ मालकाने, कर्णधाराने त्या ठिकाणी विनंती घ्यायची, कारण आपण जे अंपायर सुद्धा बोलवले ते बाहेरून एक व्यावसायिक अंपायर बोलवलं, त्यामुळे त्यांचा जो डिसिजन असेल तो तर फायनल राहणार आहे. त्यात काय फेरबदल असेल तर लास्ट मोमेंटला कमिटी त्या ठिकाणी फेरबदल करू शकते, पण त्याची वेळ आपल्याला येणार नाही. आपण प्रत्येक टीमला चाळीस हजार पॉईंट देत आहोत आणि हायेस्ट बोली पंधरा हजार पॉईंटची असणार आहे.
शेवटची बोली पंधरा हजार पॉईंटची असणार आहे. टोटल चाळीस हजार पॉईंट, त्यातून पाच हजार मायनस कर्णधाराचे, प्रत्येक कर्णधाराचे पाच हजार पॉईंट मायनस, म्हणजे तुमच्याकडे उरले पस्तीस हजार पॉईंट. त्यानंतर आपले जे टीम ओनर आहेत ते काही क्रिकेट खेळणारे ओनर्स आहेत. भूपेंद्र पाटील, रोहिदास गायकर, त्यानंतर संजय खुटले. तर त्यांचे आपण सात हजार पॉईंट एकूण कट करणार आहोत. प्रत्येकी सात हजार पॉईंट हे दोन दोन त्यांचे दोन दोन पेर होणार आहेत. तर सात हजार पॉईंट कट होणार आहेत त्यांचे.
इकडे हार्ले क्वीन बसलेले आहेत पॅकर्स. ते जय श्रीराम मंथन इलेव्हन पॅकर्स बसले आहेत. ते ओम साई वॉटर सप्लायर पॅकर्स बसलेत. इकडे आर्यन इलेव्हन बसलेत. इकडे आई नंदादेवी काव्य इलेव्हन पॅकर्स बसलेत सगळे.
गायकर यांचे दोन हजार पॉईंट कट करणार आहोत आणि लगेच
आई नंदादेवी इलेव्हन इकडे बसलेत. सेवन स्टार इलेव्हन इकडे बसलेत. कैलासवासी बालान भोईर ओम साई वॉटर सप्लाय, कैलासवासी बालान भोईर स्मृती ओम साई वॉरियर्स इकडे पॅकर्स बसलेत.
आपण ऑप्शनला सुरुवात करूया. पहिल्यांदा आहे ऑलराऊंडर्स सर्व टीम मेंटर्स कुमार यश वाजेकर, त्यामुळे सहा आठ हजार, नऊ हजार, नऊ हजार, दहा हजार, हार्दिक दहा हजार, अकरा हजार, ओम साई वॉरियर्स बारा हजार, तेरा तेरा हजार, चौदा हजार, चौदा हजार एक, चौदा हजार दोन, चौदा हजार तीन, सेल टू हार्लेक्विन इलेव्हन. आदित्य फडके दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार, आर एन इलेव्हन पाच हजार, सहा हजार मंथन इलेव्हन, सात हजार आर एन इलेव्हन. थाउजंडचा फ्लॅग हातात ठेवा, थाउजंडचा. आठ हजार, नऊ हजार आर्यन इलेव्हन नऊ हजार, दहा हजार म्हणजे अकरा हजार आर्यन इलेव्हन, बारा हजार, तेरा हजार आर्यन इलेव्हन, तेरा हजार आर्यन इलेव्हन, तेरा हजार एक, तेरा हजार दोन, तेरा हजार तीन. Sold to Aryan eleven Sujal Khutle. पंधराशे, एक हजार पाचशे सौरभ उदार. दोन हजार ओम साई वॉटर सप्लायर्स दोन हजार, दोन हजार, दोन हजार एक, दोन हजार दोन, दोन हजार तीन. Sold to Om Sai water suppliers Saurabh Hudar. पाच हजार, सहा हजार, सात हजार, आठ हजार, नऊ हजार, दहा हजार. ओम साई वॉरियर्स अकरा हजार मंथन इलेव्हन, अकरा हजार एक, अकरा हजार दोन, अकरा हजार तीन. मंथन इलेव्हन निलेश कुठले. मयूर फडके नांदगाव एक्सप्रेस एक हजार पॉईंट मयूर फडके दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, तेरा, चौदा, चौदा हजार एक, चौदा हजार दोन, चौदा हजार तीन. मयूर फडके सोल्ड टू आई मंदादेवी इलेव्हन. सोल. चार हजार, पाच हजार, सहा, सहा हजार ओम साई वॉटर सप्लाय, सात हजार ओम साई वॉरियर्स, आठ हजार, नऊ हजार, दहा हजार मंथन इलेव्हन, दहा हजार, अकरा हजार ओम साई वॉरियर्स, अकरा हजार, अकरा हजार एक, अकरा हजार दोन, अकरा हजार तीन. सोल्ड टू ओम साई. चौदा हजार, पंधरा हजार, पंधरा हजार एक, पंधरा हजार दोन, पंधरा हजार तीन. ओम वॉरियर्स मंगेश कृष्ण गायकर. हजार आर्यन इलेव्हन, आर्यन इलेव्हन तीन हजार, चार हजार, सेवन स्टार पाच हजार, सहा हजार, मंथन इलेव्हन सहा हजार, मंथन इलेव्हन सहा हजार, सहा हजार एक, सात हजार, सेवन स्टार सात हजार एक, सात हजार दोन, आठ हजार, नऊ हजार, सेवन स्टार नऊ हजार, नऊ हजार एक, नऊ हजार दोन, दहा हजार, दहा हजार, मंथन इलेव्हन दहा हजार एक, दहा हजार दोन, अकरा हजार, अकरा हजार, सेवन स्टार इलेव्हन अकरा हजार, अकरा हजार एक, अकरा हजार एक हजार विकी फुटले, एक हजार एक, एक हजार दोन, एक हजार दोन हजार, मंथन इलेव्हन दोन हजार, दोन हजार एक, दोन हजार दोन, दोन तीन हजार, हरमनदेव इलेव्हन तीन हजार एक, तीन हजार दोन, साडेतीन हजार, तीन हजार पाचशे, तीन हजार पाचशे, आर एन इलेव्हन चार हजार, चार हजार, आर एक हजार, आर एन इलेव्हन पंधराशे, एक हजार पाचशे, हार्लेक्विन इलेव्हन एक हजार पाचशे, पंधराशे एक, एक हजार पाचशे दोन, एक हजार पाचशे तीन, सेवन टू हार्लेक्विन इलेव्हन दोन हजार एक, तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार, आर एन इलेव्हन चार हजार, चार हजार पाचशे, काव्य इलेव्हन चार हजार पाचशे, पाच हजार, आर एन इलेव्हन पाच हजार, पाच हजार एक, पाच हजार पाचशे, काव्य इलेव्हन पाच हजार पाचशे एक, पाच हजार पाचशे दोन, हजार बारा, तेरा हजार, चौदा हजार, विजय भगत ओम साई वॉटर सप्लायर्स चौदा हजार एक, चौदा हजार दोन, चौदा हजार तीन, soul to Om Sai water suppliers Vijay Bhagat.
सेवन स्टार पाचशे एक, पाचशे दोन, पाचशे तीन, सेव्हन्टी सेवन स्टार. एक हजार एक, एक हजार दोन, एक दोन हजार, दोन हजार मंथली दोन हजार, तीन हजार अच्युत, तीन हजार एक, तीन हजार दोन, तीन हजार तीन. ओम साई वॉरियर्स अच्युत भोईर. क्रिश भोईर एक हजार, एक हजार पाचशे, दोन हजार,
लेवल.
दोन हजार पाचशे. आई नंबर दोन हजार पाचशे, तीन हजार, तीन हजार मंथन तीन हजार, तीन हजार एक. पंढरीनाथ भगत, पंढरीनाथ भगत. Owners, members, आई नंदादेवी इलेव्हन आपल्याकडे चौदा हजार पॉईंट बाकी. ओके, कॅप्टन ओनर चौदा हजार पॉईंट. हार्लेक्विन इलेव्हन दहा हजार पाचशे. ओम साई वॉरियर्स सोळा पाचशे, सोळा हजार पाचशे. बाकी राहिले. जय श्रीराम मंत्री इलेव्हन पंधरा हजार. जय श्रीराम. एक साई वॉटर सप्लायर्स चौदा हजार, चौदा हजार पॉईंट बाकी. दोन हजार आपल्या ओनरचे.
नाही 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 दोन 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 कट केले. हा, मग केलं ते. ते दोन दोन कर.
सोळा हजार. आई नंदादेवी टायगर इलेव्हन अकरा हजार पाचशे बॅलन्स. हार्लेक्विन इलेव्हन एक हजार पाचशे, दोन हजार. ओम साई वॉरियर्स दोन हजार, दोन हजार, दोन हजार पाचशे. हार्लेक्विन दोन हजार पाचशे एक. तन्मय फडके दोन हजार पाचशे, तीन हजार पाचशे, तीन हजार पाचशे. हार्लेक्विन इलेव्हन तीन हजार पाचशे एक, तीन हजार पाचशे दोन, तीन हजार पाचशे तीन. हार्दिक इलेव्हन पन्नास हजार रुपये. चार हजार पाचशे, पाच हजार सेवन स्टार, पाच हजार सेवन स्टार, पाच हजार एक, पाच हजार दोन, पाच हजार पाचशे, सहा हजार, सहा हजार एक, सहा हजार पाचशे सेवन स्टार, सहा हजार पाचशे एक, सहा हजार पाचशे. Harshad Bhoir, Harshad Bhoir sold to R M eleven, आठ हजार पाचशे पॉईंट, आठ हजार पाचशे sold to R M eleven. सर्वांनी बसायचं. Hemant Khutle. Next player Viraj Khutle, Swaroop Khutle, Swaroop Khutle.
आता आदिवासींच्या चिठ्ठ्या आहेत ते प्रत्येकाच्या टेबलावरती ठेवणार आहेत.
Water suppliers, suppliers.
आदिवासींच्या चिठ्ठ्या देत आहेत प्रत्येक टेबलावरती दोन दोन. आता बघूया कोणाच्या वाटेला कोणकोणता आदिवासी येतोय.
Lucky draw.
फक्त <laughs>
Shankar Katare Paresh मोकलच्या टीम मध्ये, प्रकाश कातरे मयूर पेडकेच्या टीम मध्ये.
म्हणजे गावालेच नाही, आदिवासींना पण इथं संधी मिळते आमच्या गावामध्ये.
काय सर्वांनी लक्ष द्यायचं. Wait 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 wait.
बाबा, हा ऑप्शन आहे का काय? आठ वाजता चालू झालंय, आता वाजले अकरा, अकरा नाही, साडे दहा वाजले. अजून यांचं चालूच आहे. पंधरा पंधरा प्लेअर घ्यायचे आहेत प्रत्येक टीममध्ये. मग तेरा तेरा प्लेअर झालेत, अजून दोन दोन बाकी आहेत.
हॅलो, सर्व कॅप्टन्स कॅप्टन्स.
चला, अशा प्रकारे ऑप्शन तर झालेला आहे. मी काही फॉर्म नाही भरला, कारण की मी चाललो आहे गड किल्ल्यांवरती चोवीस, पंचवीस, सव्वीस, त्याच्यामुळे फॉर्म नाही भरला. आता बघूया सव्वीस जानेवारीला. चला, तर ही व्हिडिओ आवडली तर.